जय जय रघुवीर समर्थ. सर्वमंगलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. जगदंबा माता की जय. गौरी जी गौरवर्णाची आहे, गोरी पान आहे, तिचं नाव गौरी असं आहे. ही हिमालयाची कन्या पार्वती माता आणि त्यामुळं अर्थातच ती गौरवर्णाची आहे. शिवसुद्धा कर्पूर गौर असेच आहेत. ते मुळातले गोरे, त्यामध्ये पुन्हा भस्म धारण केल्यामुळं अधिक गोरे वाटतात. ही गौरी त्यांना साजेशी असावी अशी, म्हणून तिचं नाव गौरी असं आहे. मुळात गोरेपणाला एक विशेष महत्त्व आहे. हा गौरवर्ण फक्त देहाचाच नसून अंतःकरणाचा सुद्धा आहे. ती अंतःकरणाने सुद्धा अत्यंत धवल अशी, शुद्ध स्फटिकासारखी पवित्र अशी आहे, तपस्विनी आहे आणि म्हणून सुद्धा तिला गौरी हे नाव शोभून दिसतं. गौरी या शब्दाचा एक महाभारतानं सांगितलेला अर्थ म्हणजे 8 वर्षाची मुलगी. 8 वर्षाच्या मुलीचा स्वभाव कसा असतो, असाच स्वभाव पार्वती मातेचा अखंड आहे आणि म्हणून सुद्धा तिला गौरी असं म्हणायचं. निरागस असं स्वरूप, तिला गौरी असं म्हणायचं. वामन पुराणानुसार मुळात ही कृष्णवर्णाची आहे, म्हणून सगळ्यांनी तिला काली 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 असं म्हटलं. आणि शिवांशी तिचा विवाह ठरला तेव्हा पण ती कृष्णवर्णाचीच होती. तिचे आई तिला प्रेमानं काली म्हणे, तिचे वडील तिला प्रेमाने काली म्हणत असत, तिच्या मैत्रिणी तिला काली म्हणत असत. विवाह प्रसंगात सगळ्या देवांनी सुद्धा तिला काली असंच म्हटलेलं आहे. विवाह झाला आणि जेव्हा ती कैलासावर राहायला आली आणि अत्यंत प्रेमाने शिवांनी जेव्हा तिला काली म्हटलं, तिला खूप राग आला. गंमत आहे, पतीनं काली म्हटलं की तिला सहन झालं नाही. ती उठली आणि म्हणाली, चालले मी आता. कुठं? माहेरी नाही, तपस्या करायला चालले. आणि जेव्हा तुम्ही गौरी म्हणाल ना, त्या वर्णाची होऊन येऊनच मी परत येईन आणि तुम्ही मला गौरी म्हणाल. शिव म्हणाले, ठीक आहे, जा बाई, आनंदाने जा आणि तपस्या कर. हजारो वर्ष हिनं तपस्या केली. मध्ये अनेक घटना घडलेल्या आहेत आणि ब्रह्मदेवांची प्रार्थना करून ब्रह्मदेवांनी तिला गौरवर्ण प्रदान केला आणि ती परत आली आणि शिवांनी तिला काली म्हणण्याच्या ऐवजी गौरी असं म्हटलं. तेव्हापासून तिला गौरी हे नाव प्रसिद्ध झालं. जगदंबा माता की जय.